जगद्गुरू संत तुकोबारायांच्या अभंगाची प्रचिती बोंद्रेनगर इथं आली. वृक्षवल्ली आम्हा सोयरे हा अभंग आळवत Kolhapur आतील वृक्षप्रेमी संस्थेच्या वतीनं वारकऱ्यांसमवेत वृक्षारोपण उपक्रम साजरा करण्यात आला. विठ्ठल मंदिराच्या प्रांगणात हरिनामाचा जयघोष करत वृक्षप्रेमींनी वृक्ष खांद्यावर घेऊन रिंगण सोहळा केला, तसंच देशी वाणाची रोपं लावली. Kolhapur आतील वृक्षप्रेमी संस्थेचे अध्यक्ष अमोल बुड्ढे, महादेव मोरे, दीपक गायकवाड, स्वाती कदम, साजिद शेख यांच्या पुढाकारातून शहराच्या विविध भागात वृक्षारोपण केलं जातं. जुन्या झाडांचं जतन संवर्धन देखील केलं जातं. बोंद्रेनगर इथल्या विठ्ठल मंदिराच्या प्रांगणात वारकऱ्यांसमवेत हरिनामाचा गजर करत वृक्षप्रेमी संस्थेच्या कार्यकर्त्यांनी वड, पिंपळ, कडुलिंब, ताम्हण, फणस, बेल, कदंब, मोरावळा, बहावा यांसारखी विविध रोपं घेऊन रिंगण सोहळा साजरा केला. वारकरी संप्रदायाच्या लोकांना समाविष्ट करत वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असा अभंग आळवत या पर्यावरणप्रेमींनी परिसरात विविध रोपं लावली. या माध्यमातून निसर्गाकडे चला असा संदेश कार्यकर्त्यांनी दिला. यावेळी कृष्णा सुतार, कुमार मगदूम, सुनील पाटील, सचिन सुतार, सूर्यकांत कदम, शिवाजी पाटील, रुद्र देवकर, प्रतिराज तोडकर यांच्यासह वारकरी आणि वृक्षप्रेमी उपस्थित होते.